गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी tejswini magdum. M मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
इचलकरंजी शहरातील नदिवेस नाका कागवाडे मळा परिसरात नळाला पाणी नियमित सोडावे याबाबतचे निवेदन आज भाजपाचे सरचिटणीस प्रमोद बचाटे यांनी महापालिका उपायुक्त तैमूर मुल्लानी यांना दिले. इचलकरंजी शहरातील नदिवेस नाका कागवाडे मळा परिसरात गेल्या सहा महिन्यापासून बारा नळ कनेक्शनला पाणी येत नाही. या भागात काही ठिकाणी लिकेज आहेत, ते सापडले आहेत, ते काढून त्वरित मिळावे, तसेच पाईपमध्ये अडकलेला कचरा साफ करून द्यावे. नदिवेस नाका परिसर हा शेतकरी भाग आहे. लोकवस्तीसह जनावरे देखील या भागात आहेत. त्यांच्या पिण्याच्या पाण्याचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्यामुळे या भागात पाण्याची कमतरता भासत आहे. चार दिवस आड या भागात पाणी सोडले जाते, त्यामुळे पाणी भरायचे कसे हा सवाल सध्या नागरिकांसमोर उभा राहिला आहे. भाजपाचे सरचिटणीस प्रमोद बचाटे यांनी महापालिका उपायुक्त तैमूर मुलानी यांना निवेदन देण्यात आले.